लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
भारतीय सैनिकांसाठी जनमाता देवीची महाआरती. नमस्कार, बातमी आहे लातूरमधून. सर्व धर्मीयांचे श्रद्धास्थान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भक्तांच्या नवसाला पावणाऱ्या चाकूर तालुक्यातील खुर्दळ येथील श्री जन्माता आई देवस्थान मंदिरामध्ये भारतीय सैन्याला ऊर्जा स्फूर्ती मिळावी व भारतीय सैन्य दिवसेंदिवस विजय मिळत राहो यासाठी महाआरती करण्यात आली. यावेळी भारत माता की जय, वंदे मातरम, जय जवान जय किसान, जय विज्ञान आदी घोषणांनी मंदिर परिसर दणाणून गेला होता. 1971च्या भारत पाकिस्तान युद्धात कर्तव्य बजावलेले सेवानिवृत्त सैनिक अहमद शेख, गुजरात येथील वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर PM Narhare, sarpanch सौ प्रचिती भोसले, पोलीस पाटील साहेबराव पाटील, ग्रामपंचायत सदस्य प्रयागबाई नरहरे, हबप मोहन महाराज, अन्नछत्राचे प्रमुख जगदीश भोसले, विश्वस्त पांडुरंग शिंदे, नामदेव नरहरे यांच्या हस्ते श्री जन्माता देवीची महाआरती करण्यात आली. यावेळी भारत माता की जय, वंदे मातरम, जय जवान जय किसान, जय विज्ञान आदी घोषणा देण्यात आल्या व जनगणमन वंदे मातरम सह भक्तिपर गीतांचे गायन करण्यात आले. भारत पाकिस्तान या दोन देशामध्ये युद्धाचे वातावरण तयार झालेले आहे. भारताने कधीही हिंसेचा मार्ग स्वीकारला नाही, परंतु पाकिस्तान वारंवार भारताला डिवचण्याचा प्रयत्न करत आहे. भारताने आता धडा शिकवायचा ठरवलं आहे. त्यानिमित्ताने आज खुर्दळ येथील नवसाला पावणाऱ्या आई जन्माता देवीला गावकऱ्यांच्या वतीने साकडं घालून आरती करण्यात आली. आमच्या जवानांना लढण्याचं बळ दे, त्यांचं रक्षण कर व हे युद्ध जास्त न लांबवता पाकिस्तानला सद्बुद्धी दे, यासोबतच युद्धात होणारे नुकसान टाळ अशी प्रार्थना करण्यात आली. यावेळी मंदिर समितीचे कोषाध्यक्ष संगमेश्वर जनगावे, चैतन्य शिंदे, पांडुरंग बिडवे, कृष्णा शिंदे, वेदांत जाधव, अविनाश शिंदे, ब्रह्मानंद शिंदे, शशिकांत शिंदे, गंगाधर शिंदे, उपसरपंच रमेश शिंदे, माजी उपसरपंच बब्रुवान भोसले, याकूब पटेल यांच्यासह वयोवृद्ध नागरिक, महिला भगिनी, युवक, नागरिक, भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. रिपब्लिकन वार्तासाठी लातूर जिल्हा प्रतिनिधी सगीर मोमीन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.